आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात, जिल्हा सिंधुदुर्ग नगरीत या सिंधुदुर्ग जिल्हा नियोजन समिती सदस्य म्हणून मी काका कुडाळकर सहित 4 जणांची नियुक्ती केली. त्याबद्दल आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादा यांचे व तटकरे साहेब यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर ही संधी फार मोठी संधी आहे. जनतेची कामं करण्यासाठी एक जिल्हा नियोजन समितीचं सभागृह असतं. ज्याप्रमाणे महाराष्ट्र राज्याचं विधानसभेचं विधिमंडळ असतं, त्याप्रमाणे हे नियोजन समितीचं सदस्यांसाठी दालन असतं, जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी व जनतेचे विकास कामं करण्यासाठी. त्या दालनात आम्हाला संधी देऊन दादांनी ह्या सिंधुदुर्गातल्या लोकांची कामे मार्गी लावण्यासाठी आम्हाला ही संधी दिली आहे. त्याचबरोबर या प्रशासनात जिल्हाधिकारी असतील, SP असतील, सिव्हिल सर्जन असतील, जे लोकांसाठी उपयोगी असणारे प्रशासकीय अधिकारी आहेत, त्या लोकांपर्यंत जाऊन मी काका कुडाळकर यांनी असं निर्णय घेतला आहे की सर्वसामान्य जनतेची कामं करण्यासाठी या सदस्यपदाचा वापर करायचा, एक जनतेचे सेवक म्हणून या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न करायचा आणि त्या पद्धतीने आठही तालुक्यांमधली जी जनतेची विकास कामं असतील, काही गाराणी असतील, ती जिल्हा प्रशासनापर्यंत किंवा पालकमंत्री, आमदार, खासदार यांच्यापर्यंत कसे पोचवता येतील, राज्यातील मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्रीपर्यंत कसे पोचवता येतील, या पद्धतीचं आम्ही काम करण्याचं सांघिकपणे ठरवलेलं आहे. आणि हे करत असताना राष्ट्रवादी पक्षाच्या आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार साहेब व आमचे प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब यांच्या सूचनांचा वेळोवेळी पालन करूनच आम्ही या पदाचा जनतेच्या उपयोगासाठी उपयोग करून घेणार आहोत. त्याचबरोबर काही विकास कामं असतील तर ती विकास कामांच्या बाबतीत कुठेही कुठल्याही तालुक्यावरती दुजाभाव होईल अशा पद्धतीचं कुठचंही काम होणार नाही, की जी खरोखरच गरजेची कामं आहेत, विकास कामं, ज्या कामांमुळे लोकांचा फायदा होईल, जनतेचा फायदा होईल, तीच कामं आम्हाकडून केली जातील याची ग्वाही आम्ही आमचे नेते अजितदादा आणि तटकरे साहेबांना दिलेली आहे. व येणाऱ्या काळात आम्ही किती काम केलं त्याच्यापेक्षा किती लोक समाधानी झाले जिल्ह्यातील, ह्यावरतीच आमचा पूर्णपणे लक्ष असेल. एवढंच सांगतो की राष्ट्रवादी पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून या पदाला माझ्यासहित तिघांकडनं कशी माझ्यासहित असणाऱ्या या नियोजन समितीच्या सदस्यांकडनं लोकांसाठी कसा जास्तीत जास्त मदतीचा हात देता येईल ते आम्ही पाहून आम्ही कार्यरत राहणार आहोत.
बंधूंना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. त्याचप्रमाणे आहिर यांचंही अभिनंदन, त्यांना जिल्हा पत्रकार पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल. आताच अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे जिल्हा नियोजन समिती सदस्य म्हणून एक मोठी जबाबदारी आमचे राष्ट्रीय नेते आणि उपमुख्यमंत्री अजितदादा, विशेष करून राज्याचे अर्थमंत्रीपद आहे आणि त्यांनी दिलेलं पद हे खरंच जबाबदारीचं पद आहे आणि त्या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. विशेष करून जी जाणीव झाली आहे की जिल्हा नियोजन समितीमध्ये बराच काळ सदस्य नसल्यामुळे नियोजनाच्या कामामध्ये जी सूत्रता आली पाहिजे ती सुसूत्रता दिसून आली नाही आणि त्यामुळे भविष्य काळात जिल्हा नियोजन समितीचे अध्यक्ष पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेबांना सहाय्यभूत होईल अशी भूमिका घेऊन आम्ही काम करणार आहोत. आणि यामध्ये विशेष अशी आमच्यावर जी जबाबदारी आहे, या जिल्ह्याला विकासासाठी जास्तीत जास्त पैसा कसा आणता येईल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहोत. 23-24 साठी 200 कोटी रुपये जिल्हा नियोजनला आलेले आहेत. या वर्षीचा प्रस्तावित आराखडा 24-25चा 300 कोटीचा आहे. शासनाच्या धोरणाप्रमाणे जिल्ह्याच्या एकंदर आकारमानाप्रमाणे मानव 155 कोटीचा आराखडा मंजूर होईल अशी शासकीय स्तरावरची माहिती आहे. परंतु हा आराखडा किमान 200 कोटीच्या बाहेर जावा, या जिल्ह्याच्या विकासासाठी आमचे नेते अजितदादा अर्थमंत्री असल्यामुळे त्यांनी जास्त न्याय द्यावा म्हणून आम्ही प्रयत्न करणार आहोत.
विशेष करून सिंधुरत्न ज्याची निर्मितीच आमचे नेते अजितदादांनी केली, त्या योजनेमधला खर्च सुद्धा जास्त गतिमान पद्धतीनं झाला पाहिजे. 50 कोटीचा निधी जर दिलेला आहे, परंतु आमच्यासारख्याला वाटतं हा 50 कोटीचा निधी हा अपुरा आहे, परंतु त्याचबरोबर मागील आढावा घेतला तर निधी खर्चाचं प्रमाण विनियोग करण्याचं, निधी विनियोग करण्याचं प्रमाण कमी दिसतं आणि त्यामुळे जिल्हा नियोजन समिती सदस्य म्हणून या योजनेचा पैसा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचला पाहिजे, खर्च झाला पाहिजे. त्यात काही अडचणी येत असतील तर त्या सोडवण्याच्या दृष्टीनं त्या समितीचे अध्यक्ष आमचे नेते दीपकभाई केसरकर मंत्री महोदय तसेच किरण सामंत आणि जठार साहेब यांच्याबरोबर सुद्धा चर्चा करून या निधीच्या खर्चाचं प्रमाण वाढवण्याचं काम सुद्धा आम्हाला करायचं आहे. आणि त्यामुळे पुढील 24-25 या निवडणुकीच्या काळात जास्तीत जास्त पैसा खर्च करण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर या जिल्ह्याच्या दृष्टीनं बरेच काळ म्हणजे आम्ही अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यापासनं त्या काळा ची सुरुवात झाली का म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. ते मेडिकल कॉलेजच्या अधिष्ठाता सुनीता रामानंद यांच्याबाबत आम्ही सुद्धा त्यांच्याबाबत बऱ्याच वेळा भेट दिली होती, त्यांचा कारभार सुधारावा म्हणून प्रयत्न केला होता, परंतु त्यात यश आल्यानंतर, यश येत नाही दिसल्यानंतर किंवा जनतेच्या बऱ्याच तक्रारी समोर आल्यानंतर वैद्यकीय शिक्षण मंत्री आमचे नेते माननीय हसनजी मुश्रीफ साहेब यांच्याशी चर्चा केली आणि डिसेंबरच्या 12 तारखेला त्यांच्याबाबत पत्र दिलं की यांच्या कारभारामुळे सर्वसामान्य रुग्णांना त्रास होतोय आणि आपलं सरकार त्यामुळे बदनाम होतं, त्याची दखल घेऊन त्यांना कार्यमुक्त करण्यात आलेला आहे. आणि त्याचप्रमाणे कायमस्वरूपी डीन अधिष्ठाता देण्याचा प्रयत्न करण्याचं अभिवचन दिलंय. आमच्या माहितीनुसार येत्या 8 दिवसात या वैद्यकीय महाविद्यालयाला नवीन अधिष्ठाता मिळून कारभार सुधारण्याच्या दृष्टीनं प्रयत्न होईल. आणि याबाबत आम्ही जनतेला आवाहन करतोय की ज्या काही गैरसोयी होतील त्या आमच्या समोर आणाव्यात, ते ते प्रश्न त्या त्या गैरसोयी दूर करण्याचं काम आम्ही करणार आहोत. हे मेडिकल कॉलेज लोकांना जास्तीत जास्त सोयीचं व्हावं यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते आम्ही करणार आहोत. सिव्हिल सर्जन आणि डीन यांच्या एकत्रित सहकार्यानं पूर्वी ज्याप्रमाणे या जिल्हा रुग्णालयात खाजगी डॉक्टरांची सुद्धा सेवा घेतली जात होती, ती सुद्धा सेवा जनतेच्या हितासाठी घेतली जाईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. कारण येणारे डॉक्टर किती काळ सेवा देतात हा प्रश्न उद्भवतो आणि त्यामुळे त्यावरील पर्यायसुद्धा या ठिकाणी काढला जाईल. त्याचप्रमाणे यापूर्वीच वाळूबाबतच्या सुद्धा प्रश्नाला आम्ही न्याय दिलेला आहे.
नमस्कार.
फक्त विजयदुर्गमध्ये वाळू उत्खननास परवानगी होती आणि कालावल आणि कर्ली नदीबाबत MMBची परवानगी मिळत नव्हती आणि संबंधित मंत्री महोदय बनसोडे साहेब, संजयजी बनसोडे साहेब यांच्याशी आम्ही प्रत्यक्ष भेट घेतली आणि त्यांना विनंतीपत्र दिलं. त्यानुसार तोही प्रश्न राष्ट्रवादीच्या माध्यमातून या ठिकाणी सुटलेला आहे.
सुरक्षा रक्षण.
त्याचप्रमाणे मगाशी एक मुद्दा राहिला होता अधिष्ठातांच्या बाबतीत, त्या ठिकाणी सुनीता रामानंद यांनी जे काही सुरक्षा रक्षक नेमणीबाबत ज्या काही तक्रारी होत्या, विशेष करून आपल्याच वर्तमानपत्राच्या माध्यमातून आमच्या कानावर आलेल्या होत्या, त्याबाबत सुद्धा मंत्री महोदयांनी आम्ही दिलेल्या निवेदनानुसार चौकशीचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे फक्त सुनीता रामानंद यांना बाजूला करून आम्ही थांबलो नाही, तर त्यांनी जे काही गैरकारभार त्या ठिकाणी केले असतील त्याची सुद्धा चौकशी होणार आहे. म्हणजे भविष्यात येणाऱ्या कोणत्याही डीनने या जिल्ह्यात मनमानी कारभार करू नये यासाठी आम्ही जागृत आहोत. आणि त्यामुळे विरोधी पक्षांना मी सांगेन की आरोग्याच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या वैद्यकीय महाविद्यालयाकडे आम्ही जातीनिशी लक्ष घातलेलं आहे. योग्य प्रकारे आम्ही ते चालवण्यासाठी मंत्री महोदयांना निवेदन दिलेलं आहे आणि त्यांनी विशेष करून याकडे लक्ष दिलेलं आहे. त्यामुळे लवकरात लवकर हा कारभार सुधारण्याचं काम आम्ही निश्चित करणार आहोत.